क्रिकेटच्या मैदानात वादळ येणार आहे. गुजरात विरुद्ध पंजाब, कोण जिंकणार? नवा पंजाब, नवा जोश की गिलचा गुजरात धमाका? आजच्या मॅचमध्ये काय होईल हे बघून तुम्ही थक्क व्हाल. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे क्रिकेटच्या या थरारक विश्वात. आज आपण बोलणार आहोत I P L दोन हजार पंचवीसच्या गुजरात विरुद्ध पंजाब सामन्याबद्दल. नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद येथे आजची मॅच आहे आणि दोन्ही टीम सज्ज आहेत. गुजरात टायटन्सने नवीन खेळाडू घेतले आहेत, तर पंजाब किंग्सने पूर्णपणे नवीन टीम बनवली आहे. चला तर मग बघूया कोण जिंकणार. गुजरात टायटन्सने यावेळेस आपल्या पेस अटॅकवर खूप लक्ष दिले आहे. त्यांनी कगिसो रबाडा, मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा यांना घेतले आहे. तसेच जॉस बटलरला देखील सामील करून घेतले आहे. गिलने बटलर आणि सिराजचे स्वागत केले आहे, पण बघूया नवीन खेळाडू गुजरातसाठी किती फायदेशीर ठरतात. पंजाबबद्दल बोलायचे झाले तर त्यांनी श्रेयस अय्यर आणि चहल आणि अर्शदीप सिंग यांना मोठ्या किमतीत घेतले आहे. Mark Stoinis, Mark Jansen and Glenn आणि ग्लेन मॅक्सवेल यांच्यासारखे स्टार खेळाडू देखील आहेत. पंजाबचे सहाय्यक प्रशिक्षक ब्रॅड हॅडिंग यांनी सांगितल्याप्रमाणे अजून सलामीवीरांची जोडी ठरलेली नाही. श्रेयस अय्यरने सांगितले आहे की तो तिसऱ्या क्रमांकावर खेळणार आहे. पंजाबकडे खूप चांगले खेळाडू आहेत, पण त्यांना योग्य टीम कॉम्बिनेशन बनवणे महत्त्वाचे आहे. गुजरातच्या नवीन खेळाडूंची कामगिरी कशी असेल? पंजाब आपली योग्य टीम कॉम्बिनेशन कशी ब बनवेल? या प्रश्नांची उत्तरे आजच्या सामन्यात मिळतील. कोण जिंकेल आणि कोण हरणार हे पाहणे खूप उत्सुकतेचे असेल. गुजरातचा गिल धमाका की पंजाबची नवीन सुरुवात, कोण जिंकणार? बघूया आजच्या सामन्यात. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.